नियोजन समितीच्या माध्यमातून सन 2024-25 आर्थिक वर्षासाठी 1263 कोटी 50 लाख रुपयांचा नियत व्यय मंजूर करण्यात आला आहे. त्यातून जनतेला अधिकाधिक सोयीसुविधा देण्यासाठी विकास कामांना प्राधान्य देऊन ती गतीने पूर्ण करावीत, आवश्यक तेथे लोकप्रतिनिधींची मदत घ्यावी, असे निर्देश राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री दादा भुसे यांनी दिले.
कदाचित आपण जे काही बजेट घोषित झालेलं आहे ते जर आपण बघितलं तर आता शेतकऱ्यांकडनं वीज बिल घेतलं जाणार नाही, मागच्याही काळातलं घेतलं जाणार नाही आणि भविष्यामध्ये 7.5 हॉर्स पॉवरपर्यंतच्या वीज पंपाचं शेतकऱ्यांकडनं बिल घेतलं जाणार नाही.
शहरामध्ये जे
महानगरपालिकेच्या आयुक्तांना या संदर्भामध्ये सूचना दिलेली आहे आणि तातडीने उपाययोजना करण्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.
दिसत नाहीये, कारण दिवसेंदिवस डेंग्यू असेल, स्वाईन फ्लू असेल याचं प्रमाण वाढतंय. केंद्राचं पथक येऊन देखील दिलं, त्यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे.
नाही, या 2 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल.
जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील नियोजन भवनमध्ये आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, दिलीप बनकर, डॉक्टर राहुल आहेर, नितीन पवार, हिरामन खोसकर आणि सीमा हिरे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, जिल्हा नियोजन अधिकारी किरण जोशी, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आदी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.